नमस्कार मित्रांनो, आजच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत लाडकी बहीण योजनेच्या ई केवायसी प्रक्रियेबाबत. मित्रांनो, तुम्हाला तर माहिती असेल की आता महिनाभरापूर्वी आपल्या महाराष्ट्र सरकारने सांगितलं होतं की ज्या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला आहेत, ज्यांना या योजनेचा लाभ मिळतोय, त्यांना ई केवायसी करणं अनिवार्य आहे. म्हणजे त्यांना ई केवायसी ही कंपल्सरी केली होती आणि ही ई केवायसी आहे ही दरवर्षी त्यांना पूर्ण करावी लागणार आहे. आणि या वर्षी आपल्याला दोन महिन्यांचा अवधी देण्यात आला होता, म्हणजेच आपल्याला शेवटची जी तारीख आहे ती अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही होती. आता सध्या काही काळ वाढवून दिलेला आहे, कारण की ज्यावेळी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्याची अनाउन्समेंट झाली होती त्यावेळी ज्या लाभार्थी महिला, जे लाभार्थी आहेत ते ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करत होते, परंतु वेबसाईटवरती लोड येत असल्यामुळे ई केवायसी प्रक्रिया ही पूर्ण होत नव्हती. त्यावेळी बऱ्याच लोकांना प्रॉब्लेम येत होते की मोबाईलवरती ओटीपी येत नव्हता, ओटीपी येत होता परंतु आपल्याला ते ओटीपी टाकण्यासाठी टॅब ओपन होत नव्हती, वेबसाईट डाऊन होती, वेबसाईट उघडत नव्हती, ट्रॅफिक असल्यामुळे बरेचसे तिथे प्रॉब्लेम्स आपल्याला बघायला मिळत होते. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगेन की आपण ई केवायसी आपली प्रक्रिया जी आहे ती खूप सोप्या पद्धतीने पूर्ण करू शकतो. आपल्याला काही करायचं नाही, कारण की आता जी वेबसाईट जी आहे ती खूप स्टेबल झालेली आहे, त्यामध्ये काही बदल केलेले आहेत, म्हणजे वेबसाईटवरचे जे लोड आहे तो कमी झालेला आहे, खूप कमी झालेला आहे आणि तो कधीपर्यंत कमी असेल ते सांगता येत नाही. शक्यतो आता तरी त्या वेबसाईटवरती जो लोड आहे तो कमी आहे आणि ई केवायसी प्रक्रिया आहे ती सुरळीतपणे आता होणे सुरू आहे. मी काही आता दिवसापूर्वी बऱ्याचशा ई केवायसी प्रक्रिया त्या पूर्ण करून दिलेल्या आहेत. तर चला आता वेळ न घालवता आपण बघूया की आपण आपली ई केवायसी प्रक्रिया कशी पूर्ण करू शकतो. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रशांत, तुम्ही पाहताय सायबर मराठी. तर मित्रांनो, ई केवायसी करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला महाराष्ट्र सरकारच्या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे, Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in. तिथे आल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा इंटरफेस बघायला मिळतो, जसं की तुम्ही आता स्क्रीनवरती बघू शकता. मी ही प्रक्रिया लॅपटॉपवरती करतोय, तुम्ही तुमच्या मोबाईलवरती सुद्धा ही प्रक्रिया खूप सोप्या पद्धतीने करू शकता. सेम करायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर आपल्याला समोर जी टॅब बघायला मिळते तिथे क्लिक करायचं आहे. तिथे आल्यानंतर आपल्याला इथे आपला लाभार्थी क्रमांक टाकायचा आहे. लाभार्थी क्रमांक टाकल्यानंतर आपल्याला कॅप्चा टाकायचा आहे. त्यानंतर खाली मी सहमत आहे वरती क्लिक करायचं आहे आणि नंतर आपल्याला ओटीपी पाठवावरती क्लिक करायचं आहे. तर इथे आता मी आपला लाभार्थी क्रमांक टाकून घेतो. तर इथे आता आपला लाभार्थी क्रमांक टाकून झालेला आहे. आता आपण इथे कॅप्चा एंटर करूया. कॅप्चा एंटर करून झाल्यानंतर मी सहमत आहे वरती क्लिक करायचं आणि ओटीपी पाठवावरती क्लिक करायचं. आता बघू शकता किती क्विक पद्धतीने आपल्याला ई केवायसीचा ओटीपी जो आहे ते टाकण्यासाठी ऑप्शन इथे आलेला आहे. ओटीपी आधार लिंक्ड मोबाईलवरती क्रमांकावरती पाठवला आहे. तुमच्या मोबाईलवरती ओटीपी आल्यानंतर आपल्याला तो ओटीपी इथे एंटर करून घ्यायचा आहे. आता मी इथे आपला ओटीपी जो आहे तो एंटर करून घेतो.
एंटर केल्यानंतर आपल्याला सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक टाकायचा आहे. आता इथं एक गोष्ट बघायला मिळते की इथे ज्यांना वडील नाहीयेत किंवा ज्यांचा डायव्हॉर्स झालेला आहे किंवा जे पतीकडे राहत नाहीयेत, डायव्हॉर्स होणार आहे, अशा महिलांसाठी तिथे आपल्याला कुठलाच ऑप्शन तिथे बघायला मिळत नाही. अजूनपर्यंत तिथे कुठलंच अपडेट काही केलेलं नाहीये. म्हणजे इथे ज्यांचं लग्न झालेलं नाहीये किंवा ज्या पतीसोबत राहतात अशाच महिलांचं ई केवायसी होते. तर तिथे आपल्याला आपल्या पतीचा किंवा वडिलांचा आधार क्रमांक टाकायचा आहे. लग्न झालेल्यांनी पतीचा आणि नसेल त्यांनी वडिलांचा. सेम कॅप्चा टाकायचा आहे. मी सहमत आहे वरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि ओटीपी पाठवावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर सेम आपल्याला ओटीपी येणार. ओटीपी आल्यानंतर आपल्याला तो ओटीपी टाकून घ्यायचा आहे आणि तो सबमिट करायचा आहे. तर इथे आपला ओटीपी आता टाकून घेतो. ओटीपी टाकल्यानंतर सबमिट वरती क्लिक करायचं आहे. आपल्याला अशा प्रकारे तिथे पुढचा ऑप्शन आपल्याला बघायला मिळतील. आता इथे बघा, पहिला आहे वडिलांचे नाव, जात प्रवर्ग, नंतर आपल्या माझ्या कुटुंबातील सदस्य म्हणजेच आपल्या घरामध्ये कोणी नियमित कर्मचारी म्हणजे सरकारी कर्मचारी नाहीये किंवा पेन्शनर नाही आहे, तर तिथे आपल्याला होय करायचं आहे. होय याचा अर्थ की आपल्या घरामध्ये कोणीच सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनर नाहीये. जर तुम्ही नाही केलं तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरामध्ये सरकारी कर्मचारी आणि पेन्शनर आहे. सेकंड आहे, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित महिला आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेत आहे. तिथे पण आपल्याला होय करायचं आहे. नाही केलं तर एक पेक्षा जास्त तिथे महिला लाभ घेतात असं होईल. तर दोन्ही ठिकाणी होय करायचं आहे. जात प्रवर्ग निवडून घ्यायचा आहे आणि आपल्याला इथे खालती शेवटची लाईन बघा, उपरोक्त क्रम अनुक्रमांक एक व दोन मध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास माहिती दिल्या प्रकरणी सक्त कारवाईसाठी पात्र राहील. तर तिथे आपल्याला ब्लू टिक करून घ्यायचा, म्हणजे तिथे आपल्याला टिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला शेवटला सबमिट बटनावरती क्लिक करून द्यायचं आहे. जसं आपण सबमिट बटनावरती क्लिक करू आपल्याला समोर मेसेज बघायला मिळतो, तुमची ई केवायसी पडताळणी ही यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. थोडक्यातच काय तर आपली ई केवायसी प्रक्रिया जी आहे ती यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. आता याचा आपल्याला कुठलाही मेसेज येत नाही किंवा काही येत नाही, आपल्याला फक्त समोर बघायला मिळतं की तुमची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, इतकंच आपल्याला इथे बघायला मिळतं. तर मित्रांनो, जसं की तुम्ही आता बघितलं की आपण जी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केली ही कुठलाही एरर न येता, कुठलाही ट्रॅफिक आपल्याला न भेटता आपली जी ई केवायसी प्रक्रिया आहे ती सुरळीतपणे पार पडलेली आहे आणि यशस्वीरित्या ही पूर्ण झालेली आहे. आता हे असं का झालं? कारण की सध्या वेबसाईटवरती ट्रॅफिक नाही आहे आणि मी असं ऐकलं पण आहे की आता ई केवायसी जी प्रक्रिया आहे ती सरकारने शिथिल केलेली आहे. आता ह्यात कितपत योग्यता आहे मी अजून पडताळणी केली नाही, परंतु मी ऐकलं की ई केवायसी प्रक्रिया सरकारने थांबवली आहे, पण त्याच्याबद्दलचा मला कुठलाही ठोस पुरावा मिळालेला आहे, त्यामुळे ते मी काही सांगितलं नाही. परंतु ई केवायसी प्रक्रियेची वेबसाईट जी आहे ती ऑफिशियल वेबसाईट चालू आहे आणि त्या वेबसाईटवरून ई केवायसी प्रक्रिया जसं की तुम्ही आता बघितलं तसं पूर्ण होत आहेत. आत्ताच काही व्हिडिओ शूट करण्याच्या अगोदरच मी एक ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केली आणि म्हटलं आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बऱ्याच ई केवायसी प्रक्रिया मी पूर्ण करून घेतल्या, बऱ्याच लोकांकडच्या माझ्या ई केवायसी प्रक्रिया ज्यांच्या पेंडिंग होत्या त्यांच्या ई केवायसी मी कंप्लीट करून दिलेले आहेत. तुमची पण ई केवायसी प्रक्रिया ह्या व्हिडिओच्या नंतर कंप्लीट झाली की नाही तुम्ही खालती मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर Like👍 करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आपल्या फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.